कोरफडीचं झाड घरात का असावं हा प्रश्न तुम्हालाही कधी पडलाय का? चला तर मग या कोरफडीच्या झाडाचे फायदे, दिशा आणि योग्य मार्गदर्शन शिवाय काही प्रभावी उपाय जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, कोरफडीचं झाड हे फक्त एक रोप नाही तर एक प्राकृतिक चमत्कार मानला जातो. आयुर्वेदात याला घृतकुमारी म्हणतात आणि vastushastra त याला सकारात्मक ऊर्जेचा स्रोत मानलं जातं. आता कोरफडीचं झाड घरात का ठेवावं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. याचं उत्तर vastushastra त सापडतं. कोरफड ही नकारात्मक ऊर्जेला शोषून घेते आणि घरात सकारात्मकता आणते. vastushastra नुसार कोरफडीचं झाड घरातील वाईट नजर आणि नकारात्मक प्रभाव दूर करते असं म्हणतात. याचबरोबर कोरफडीचं जेल त्वचेसाठी, केसांसाठी आणि पचनासाठी वरदान आहे. यामध्ये आरोग्यदायी गुण आहेत. यामुळे तुम्हाला रासायनिक उत्पादनांवर अवलंबून राहण्याची गरजच नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कोरफडीचं झाड घरात ठेवल्यानं मनाला शांती मिळते. याला देवीचं रोप असंही म्हणतात, कारण यामुळे घरात लक्ष्मी आणि समृद्धी येण्याचे मार्ग मोकळे होतात. याही व्यतिरिक्त कोरफडीचं झाड रात्री ऑक्सिजन सोडतं, ज्यामुळे तुमच्या घरातील हवा शुद्ध राहते आणि झोपेची गुणवत्ताही सुधारते. आता कोरफडीचे आरोग्यदायी आणि आध्यात्मिक फायदे काय आहे हेही सविस्तर बघूया. सर्वात आधी आरोग्यदायी फायदे बघूयात. कोरफडीचं जेल त्वचेला मॉइश्चराईज करतं, मुरूम कमी करतात आणि जखमांवर उपचार करते. यात अँटीऑक्साइड्स आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत. कोरफडीचा रस डोक्याच्या त्वचेला पोषण देतो, कोंडा कमी करतो आणि केस मजबूत होतात. कोरफडीचं जेल पचन सुधारतं, बद्धकोष्ठता कमी करतं आणि शरीर डिटॉक्स करतं. शिवाय कोरफडीमध्ये व्हिटॅमिन सी, ई आणि झिंक आहे, जे तुमची इम्युनिटी वाढवतात. आता हे झाले आरोग्यदायी फायदे. आता बघूया आध्यात्मिक फायदे. कोरफडीचं झाड घरात ठेवल्यानं वास्तुदोष कमी होतात. विशेषतः जर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर कोरफड ती शोषून घेते. याला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून शुक्रवारी कोरफडीच्या झाडाला दूध अर्पण करावं. यामुळे आर्थिक समृद्धी वाढते असं मानलं जातं. कोरफडीचं झाड घराच्या प्रवेशद्वारावर ठेवल्यानं वाईट नजर दूर राहते. तर मित्रांनो, एक छोटं का होईना आपल्या घरात कोरफडीचं झाड आवर्जून लावावं. आता प्रश्न येतो, कोरफडीचं झाड कुठे आणि कसं ठेवावं? तर vastushastra नुसार कोरफडीचं झाड ईशान्य दिशेला म्हणजे नॉर्थ ईस्टला ठेवावं. ही दिशा सकारात्मक ऊर्जेसाठी सर्वोत्तम आहे. जर तुम्ही घराच्या प्रवेशद्वाराजवळ ठेवत असाल तर डाव्या किंवा उजव्या बाजूला ठेवावं, जेणेकरून ते वाईट नजर शोषून घेईल. कोरफडीचं झाड बेडरूममध्ये ठेवू नये, कारण यामुळे ऊर्जेचा समतोल बिघडू शकतो. आता या झाडाची काळजी कशी घ्यायची? तर कोरफडीला जास्त पाण्याची गरज नाही. आठवड्यातून एकदा किंवा माती कोरडी झाल्यावर त्याला पाणी द्यावं. कोरफडीला अप्रत्यक्ष सूर्यप्रकाश आवडतो. खिडकीजवळ किंवा बाल्कनीत हे रोप ठेवावं. याचबरोबर चांगली निचरा होणारी माती वापरावी, ज्यामुळे पाणी साचणार नाही. शिवाय मातीची किंवा टेराकोटाची कुंडी सर्वोत्तम मानले गेले, कारण ती नैसर्गिक आहे.
आता कोरफडीच्या झाडाला दररोज सकाळी नमस्कार करावा असं म्हणतात. ते का? तर झाडाशी प्रेमानं बोलणं आणि नमस्कार करणं यामुळे झाडाची ऊर्जा आणि आपली ऊर्जा एकमेकांशी जोडली जाते. कारण कोरफडीचं झाड म्हणजे तुमचा खरा मित्र मानला गेलाय. थोडी काळजी त्याची नक्कीच घ्यावी आणि ते आपल्याला अनेक फायदे देईल. आता आपण काही खास उपायसुद्धा बघूया जे आपल्या जीवनात सकारात्मक बदल नक्कीच घडवून आणतील. नंबर एक, आर्थिक समृद्धीसाठी आपण शुक्रवारी सकाळी कोरफडीच्या झाडाला दूध आणि पाण्याचं मिश्रण अर्पण करावं. यानंतर एक तांब्याचा सिक्का झाडाच्या मुळाजवळ ठेवावा. असं मानले जातं की यामुळे लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. नंबर दोन, वास्तुदोष दूर करण्यासाठी कोरफडीचं पान घ्यावं, त्यावर हळद आणि कुंकू लावावं आणि ते घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लटकवावं. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात येत नाही. नंबर तीन, मनशांतीसाठी कोरफडीच्या पानाचा छोटा तुकडा त्याला लाल धाग्यात बांधावं आणि आपल्या पूजास्थानात ठेवावं. यामुळे घरात शांती आणि सौहार्द टिकून राहतं असं म्हणतात. नंबर चार, आरोग्यासाठी रोज सकाळी कोरफडीच्या जेलला एक चमचा पाण्यात मिसळून प्यावं. यामुळे आपलं पचन सुधारतं आणि त्वचा चमकदार बनते. मात्र यासाठी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. तर मंडळी, हे उपाय अगदी सोपे आहेत, पण त्याचा प्रभाव मात्र खूप खोल आहे. तुम्ही हे नक्की करून बघा. कोरफडीचं झाड हे खरंच आपल्या घरातलं एक अनमोल रत्न आहे. मग वाट कसली बघताय? आजच एक कोरफडीचं झाड घरी आणा आणि योग्य काळजी घ्या. शिवाय तुमच्या घरात सकारात्मकता, आरोग्य आणि समृद्धीही घेऊन या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्याकडे सुद्धा कोरफडीचं झाड आहे का? आणि तुम्ही कोरफडीशी संबंधित काही खास उपाय केले आहेत का? त्याचे अनुभव आम्हाला नक्की शेअर करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.